लोकसभेची निवडणूक संपली आणि आता विधानसभेच्या निवडणुकीला सर्वत्र सुरुवात झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे मुद्दे गाजले ते म्हणजे मराठा आरक्षण, दूध प्रश्न आणि कांदा प्रश्न. अतिशय महत्त्वाचं म्हणजे कांदा प्रश्न. त्या ठिकाणी निर्यात बंदी केल्यामुळं लोकसभेला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महायुतीला फटका बसल्याचं चित्र संपूर्ण महाराष्ट्रभर बघायला मिळालं. पण हाच कांदा या विधानसभेला काय करणार हे देखील बघणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच आजचा हा स्पेशल व्हिडिओ. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी आपल्यासमोर येते, ती म्हणजे कांदा बाजार भावात विक्रमी सुधारणा झाली असून आज महाराष्ट्रातील एका प्रमुख बाजारात कांद्याला तब्बल 5000 रुपये प्रति क्विंटलचा विक्रमी दर मिळाला आहे. यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर मोठे समाधानाचे भाव पाहायला मिळत असून या निमित्ताने पुन्हा एकदा कांदा चर्चेत आला आहे. खरे तर लोकसभा निवडणुकीत कांद्याची मोठी चर्चा पाहायला मिळत होती. त्यावेळी कांदा कमी बाजारभावामुळे चर्चेत आला होता. त्यावेळी शेतकऱ्यांच्या या लाल सोन्याचं अगदी रद्दीप्रमाणे भाव मिळत होता. यामुळे पिकासाठी आलेला खर्च देखील शेतकऱ्यांना भरून काढता येत नव्हता. दरम्यान कांद्याला मिळत असलेला कमी बाजारभावामुळे त्यावेळी शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी होती आणि त्याचाच फटका लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना बसल्याचं चित्र संपूर्ण देशभर बघायला मिळालं. कांद्यामुळे राज्यातील अनेक प्रमुख लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार पराभूत झालेत. अनेक दिग्गज नेत्यांना आणि मंत्र्यांना लोकसभा निवडणुकीचा पराभवाचा सामना देखील करावा लागला. यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर कांदा बाजारभावात सुधारणा झाली असून सध्या कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात तेजीत असून याचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा मिळत आहे. दरम्यान आज राज्यातील कामठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक दर मिळाला आहे. आजच्या लिलावात कांद्यामध्ये किमान 4000 तर सरासरी 4500 आणि कमाल 5000 रुपये प्रति क्विंटल असा विक्रमी भाव देखील मिळाला आहे. अशा परिस्थितीत आज आपण राज्यातील काही प्रमुख बाजारपेठांमध्ये कांद्यांचे भाव अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई कांदा मार्केट. आज बाजारभाव कांद्याला किमान 2400, कमाल 3000 म्हणजे सरासरी 2700 रुपये असा भाव कांद्याला आज मिळाला आहे. कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला किमान 1000 तर कमाल 3200 म्हणजे सरासरी 2200 रुपयेचा दर देखील मिळाला आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज लाल कांद्याला 300 रुपये तर कमाल 3200 रुपये म्हणजे सरासरी 2400 रुपयेचा दर मिळाला आहे. नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल कांद्याला कमाल 30,000 रुपये म्हणजे सरासरी 2700 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला आहे. सांगलीमध्ये किमान 1000 तर कमाल 3200 रुपये म्हणजे सरासरी 2100 रुपयेचा दर मिळाला आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला किमान 1400 रुपये तर कमाल 3000 रुपयेचा म्हणजे सरासरी 2200 रुपयेचा दर मिळाला आहे. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान 800 रुपये तर कमाल 2700 रुपयेचा म्हणजे सरासरी 2600 रुपये असा भाव देखील कांद्याला मिळाला आहे. लालसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला 1000 रुपये तर कमान 3000 रुपयेचा म्हणजे सरासरी 2700 रुपयेचा दर मिळाला आहे.
मालेगावमध्ये त्या ठिकाणी कांद्याला किमान 100 रुपये तर कमाल 28 रुपये म्हणजे 27 रुपयेचा भाव देखील मिळाला आहे. पिंपळगाव बाजार समितीमध्ये किमान 1200 रुपये तर कमाल 31 रुपये म्हणजे सरासरी 2700चा भाव मिळाला आहे. त्यासोबत पारनेरच्या बाजार समितीमध्ये किमान 1000 आणि कमाल 31 रुपये म्हणजे सरासरी 2300 रुपयेचा भाव मिळाला आहे. महत्त्वाचं देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान 925 तर कमाल 29 रुपयेचा म्हणजे सरासरी 2750चा भाव मिळाला आहे. खरं तर लोकसभेमध्ये केंद्र सरकारने ऐन निवडणुकीच्या तोंडावर निर्यातबंदी केल्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी असल्यामुळे आणि कांद्याचे दर ढासळल्यामुळे त्या महायुतीला पराभव झाल्याचं चित्र बऱ्याच ठिकाणी बघायला मिळालं. आणि यावर्षी जून महिन्यापासून अगदी सुरुवातीपासूनच पावसाला चांगली सुरुवात झाल्यामुळे शेतकऱ्याने कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात केल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये नेमके कांद्याच्या प्रश्नावरती ही निवडणूक होते आणि कांद्याला सरासरी काय दर राहतोय हे देखील बघणं महत्त्वाचं राहणार आहे. आणि त्यासोबतच येणाऱ्या विधानसभेला हा कांदा नेमका कोणाला रडवतोय हे देखील बघणं महत्त्वाचं राहणार आहे.